नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये पाठीमागे एक माहिती आली होती आणि आरोपी हे बारा किलोमीटर पर्यंत पळाले आणि धुळे सोलापूर महामार्गावरूनच ते पुढे पसार झाले अशी ती माहिती होती. मात्र यानंतर आता एक सीसीटीव्ही फुटेज आपल्या हाती लागलंय. एक मिनिट अठरा सेकंदाचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे आणि आरोपी कसे पोलिसांच्या समोरूनच पळ काढतात आणि आरोपी कसे पसार होत आहेत हे या सीसीटीव्ही मधून स्पष्ट होत आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान सरपंच देशमुखांचं अपहरण करण्यात आलं. यानंतर केज तालुक्यातील दैठणा परिसरामध्ये सरपंच देशमुखांना रिंगण करून मारण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह फेकून आरोपी त्या ठिकाणाहून पसार झाले. मात्र ज्यावेळेला त्या ठिकाणी मृतदेह टाकल्याची, मृत अवस्थेत तो देह त्या ठिकाणी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली, पोलीस पोहोचले त्या दिशेने ज्या दिशेने आरोपी पळाल्याची माहितीही पोलिसांना मिळाली होती त्या दिशेने पोलीस निघाले आणि पोलिसांच्या समोर काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी होती, ज्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये या सीसीटीव्ही मध्ये ज्या पद्धतीने दिसतात त्याच प्रकारे सहा आरोपी होते आणि ते त्या ठिकाणाहून पसार होत होते. मात्र केज पोलीस देखील त्यांचा पाठलाग करत होते. पी आय प्रशांत महाजन यांच्या सांगण्यावरून ते आरोपींच्या पाठीमागे होते आणि पाठलाग करत होते. मात्र ते आरोपी त्यांच्या तावडीतून निसटले. ते कसे निसटले हा सवाल आहे, कारण दिवस होता, अंधारही पडलेला नव्हता आणि आरोपींची गाडी ही डांबरी रस्त्याच्या खाली कुठे उतरली नव्हती अशी ही माहिती आहे. तर आरोपींनी सरपंच देशमुखांची निर्घृण हत्या केल्याच्या नंतर काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये बसले. दैठणा परिसरातून त्यांनी सुरुवातीला मांजरा नदी ही पार केली जी केज तालुक्यात येते. यानंतर पुढे ते वाशी तालुक्यामध्ये दाखल झाले. म्हणजे बीड जिल्हा सोडून ते धाराशिव जिल्ह्याच्या हद्दीमध्ये गेले. त्या ठिकाणी ते कोठावळे पिंपळगाव तसेच दसमेगाव आणि मांडवा कळंब वाशी हा जो रोड आहे त्या रस्त्यावरती पोहोचले. म्हणजेच दसमेगावरून ते पुढे पोहोचले, जो एकीकडे वाशीला जातो आणि दुसरीकडे मांडवा आणि कळंबकडे हा रस्ता जातो. तर त्यांनी त्या ठिकाणाहून पुढे वाशी रस्त्याकडे आपली गाडी वळवली आणि वाशी शहराच्या बाजूने एक रस्ता आहे जो धुळे सोलापूर महामार्गाला लागतो आणि त्याच रस्त्यावरून या आरोपींना पळ काढायचा होता, कारण दुसरा रस्ता त्या ठिकाणाहून या आरोपींना पळण्यासाठी नव्हता. मग ते वाशी शहराच्या लगत पोहोचल्याच्या नंतर जो धुळे सोलापूर महामार्गाकडे जाण्यासाठी वाशी शहराच्या बाहेरचा रस्ता आहे त्या रस्त्यावरून पळ काढायचा होता, त्या रस्त्याचं काम सुरू होतं आणि मग त्यांना पर्याय नव्हता म्हणून त्यांनी ती त्यांची गाडी वाशी शहराच्या दिशेने वळवली. मात्र त्यापूर्वीच वाशी पोलिसांना केज पोलिसांकडून अर्थातच बीड पोलिसांकडून आरोपी पळ काढत असल्याची माहिती मिळाली होती आणि यामुळे अख्खं पोलीस ठाणं त्या ठिकाणी पारा चौकात आणि वाशीमध्ये दाखल झालं होतं, बाहेर निघालं होतं. P S I Ramesh Ghule यांनी स्वतः माहिती दिली की आम्ही सर्वजण पोलीस त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी बाहेर निघालो होतो, तर आरोपींना पकडण्यासाठीची आम्हाला सूचना होती आणि त्यासाठीच ते पोलीस चौकामध्ये दाखल झाले होते.
त्या दिशेने आरोपींची गाडी ज्या वेळेला वळली, शहरामध्ये घुसली, त्यावेळेला वाशी शहरामध्ये एका दुचाकीला त्यांच्या गाडीनं धक्का देखील दिल्याची माहिती आहे. आणि यानंतर त्यांना समोर पारा चौकामध्ये पोलिसांची मोठी फौज दिसली आणि यानंतर आरोपींनी त्या ठिकाणीच आपली स्कॉर्पिओ गाडी थांबवली आणि यानंतर आरोपींनी त्या ठिकाणाहून एका गल्लीमध्ये घुसले, ज्या गल्लीतून ते पुढे पसार झाले. मात्र पुढे काय होतं तर गल्लीच्या पुढे गेल्याच्या नंतर पोलिसांच्या सांगण्यावरून ऊसाचं शेत आणि मोठं क्षेत्र आहे ज्या ठिकाणी आरोपींना शोधणं शक्य नव्हतं, म्हणून पोलिसांनी पुढे पाठलागही केला नाही अशी सुद्धा माहिती लोकांकडून मिळते की आरोपींना पकडण्यासाठी पोलीस त्यांच्या पाठीमागे गेले नाही. म्हणजेच काय तर त्या ठिकाणाहून एका गल्लीतून आरोपी पुढे घुसले, त्या ठिकाणी एक नाला आहे, वडा आहे, म्हणजे लेंडी नदी म्हणून किंवा वडा म्हणून त्या ठिकाणी त्या वड्याची ओळख आहे, नाल्याची ओळख आहे. जो नाला पुढे वाशी या ठिकाणचा जो कारखाना आहे त्या ठिकाणी पोहोचतो आणि त्या दरम्यान नाल्याच्या दरम्यान एक आणखी रस्ता जातो, तो रस्ता तांदूळवाडी वाशी हा आहे आणि त्या रस्त्याला पार करून त्या नाल्यातूनच हे आरोपी पुढे कारखान्याच्या पाठीमागे असलेल्या एका जंगलामध्ये पोहोचले, जे जंगल धुळे सोलापूर महामार्गावरून जाताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. मोठं असं जंगल आहे. मात्र त्या जंगलातून पुढे जाण्यासाठी आरोपींना दोनच पर्याय होते, एक म्हणजे तांदूळवाडीकडचा रस्ता, दुसरा म्हणजे परत वाशीमध्ये जाण्यासाठीचा रस्ता आणि तिसरं म्हणजे जंगल, ज्या जंगलातून थेट धुळे सोलापूर महामार्गावरती निघता येतं. मग पुढे आरोपींनी कशा पद्धतीने पळ काढला हे आपल्याला जाणवतं. त्यांनी सुरुवातीला त्या ठिकाणाहून सी सी टी व्हीमध्ये आपल्याला ज्या पद्धतीने आता पाहायला मिळतंय त्या पद्धतीने त्या ठिकाणी गाडी थांबवली आणि घाई गडबडीत ते आरोपी उतरले आणि अतिशय वेगाने एका गल्लीमध्ये घुसले, ज्या गल्लीतून नाल्यात, नाल्यातून कारखान्याच्या दिशेने आणि त्यानंतर त्या जंगलामध्ये पोहोचले आणि जंगलाच्या नंतर धुळे सोलापूर महामार्गावरती पोहोचले. या धुळे सोलापूर महामार्गावरती आणि संपूर्ण या परिसरामधून जर आरोपींना पकडायचं असतं तर एवढं अवघड नव्हतं, मात्र पोलिसांकडून या आरोपींना पकडण्यामध्ये यश आलं नाही. पुढे पोलिसांनी ती काळ्या रंगाची गाडी जप्त केली, त्यामध्ये केवळ दोन मोबाईल मिळाले, आरोपी सहा पळाले, आरोपींसोबत मोबाईल नव्हते किंवा त्यांचे इतर मोबाईल काय झालं याची अद्यापर्यंत माहिती पुढे आलेली नाही. मात्र इतर आरोपींकडे मोबाईल नव्हते का किंवा त्यांचे मोबाईल आता कुठे आहेत याचीही माहिती अद्यापर्यंत समोर आलेली नाही. मग पुढे आरोपी धुळे सोलापूर महामार्गावरतूनच पसार झाले अशी सुद्धा आता माहिती येते आणि आता ते सर्व काही स्पष्ट होत आहे. एकूणच काय तर वाशी शहरामध्ये सात वाजून दहा मिनिटांनी ज्या ठिकाणी आरोपी पळून जात असताना पोलिसांना दिसत आहेत, सी सी टी व्ही मधून हे आरोपी कशा पद्धतीने पळाले हे आपल्याला सुद्धा दिसत आहे. मात्र आरोपींना नक्कीच पोलिसांकडून पकडण्यामध्ये यश आलं ना वाशी पोलिसांकडून आरोपींना धरण्यामध्ये यश आलं.
एकूणच काय तर आज दोन महिने उलटून गेलेले आहेत हत्येला आणि साठ दिवसानंतरही यातला जो आरोपी वाशीमधून पळाला तो कृष्णा आंधळे अद्यापपर्यंत फरार आहे. सुदर्शन घुलेच्या एका मोबाईलचं लॉक निघालेलं नाही. यामध्ये विष्णू चाटे ज्या आरोपीचा कट रचण्यामध्ये सहभाग होता त्या आरोपीचा देखील मोबाईल अद्यापर्यंत पोलिसांना जप्त करण्यामध्ये यश आलेलं नाही. एकूणच या आरोपींनी बारा किलोमीटरचं सगळं अंतर पार केलं, चार किलोमीटर जंगलातूनही पुढे गेले, मात्र या दरम्यान पोलीस यंत्रणेला या आरोपींना कसं पकडता आलं नाही हा आता सवाल उपस्थित होतोय. दुसरीकडे या आरोपींचे मोबाईल असतील, त्यांचं लोकेशन असेल, हे सुद्धा का त्यांना ट्रॅक करता आलं नाही हा सुद्धा महत्त्वाचा सवाल आता उपस्थित होतोय. मात्र हे सीसीटीव्ही समोर आल्याच्या नंतर पोलीस प्रशासनावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. तर दुसरीकडे याच ठिकाणाहून वाशी शहरातून जो आरोपी पसार झालाय तो कृष्णा आंधळे आता पोलिसांच्या ताब्यात कधी येणार हा देखील सवाल उपस्थित होतोय.